श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू होऊन खूप दिवस झाले आहेत आणि पहिले दोन श्रावणी सोमवार हे सुद्धा झालेले आहेत. आता राहिलेल्या दोन श्रावणी सोमवारपर्यंत आपण जर आपल्या घरात हे जर तुम्ही उपाय केले नसतील तर हे उपाय तुम्ही आवर्जून करा. यामुळे तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल, तसेच भगवान महादेवाची कृपा तुमच्यावर सदैव राहील. त्यामुळे तुम्ही अजूनही हे उपाय तुमच्या घरात केले नसतील तर नक्की करा. यामुळे तुम्हाला भगवान महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होईल. हे उपाय फक्त श्रावण महिन्यातच केले जातात, त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा. जर तुमच्याही घरात वास्तुदोष आहे आणि त्याचा तुमच्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव पडत आहे तर तुम्ही श्रावणात काही विशेष उपाय करू शकता. त्यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होऊन घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. जाणून घेऊयात या उपायांबाबत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. शास्त्रानुसार या महिन्यात महादेवाची भक्ती भावानं पूजा आणि प्रार्थना केल्यास महादेवाचा आशीर्वाद मिळतो. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येते, तुमची प्रगती होते. यासोबतच जे काही रोग, दोष आणि कष्ट आहेत त्याचा देखील अंत होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही जर वास्तुदोषामुळे अडचणीत असाल, तुम्हाला कुठल्याच कामात यश मिळत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, काही आरोग्याच्या समस्या असतील, तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही श्रावण महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीच्या दिवशी घरात शिवलिंग तयार करून त्याची पूजा करा. सोबतच दोन लवंगा आणि कापूर महादेवाच्या या पिंडीला अर्पण करा. महादेवाच्या पिंडीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे तुमच्या घरातील जे काही वास्तुदोष आहेत ते नष्ट होतील. तुम्हाला वास्तुदोषापासून मुक्ती मिळेल. सोबतच वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण महिन्यात दररोज सकाळी उठून आंघोळ करून महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाची भक्तिभावानं पूजा करा. महादेवांना बेलाची पानं अर्पण करा. सायंकाळच्या वेळी देवघरात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावा. दररोज सकाळी घरात कापूर लावा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होईल. श्रावण महिन्यात दररोज मुख्य दरवाजावर गंगाजल शिंपडावे, तसेच दरवाजाच्या चौकटीवर स्वस्तिकचे शुभ चिन्ह काढावे. घराच्या दोन्ही बाजूला तुपाचे दिवे लावा. शिवलिंगाची पूजा करावी. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते.
वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगाची पूजा करण्यापूर्वी रुद्राक्ष शिवलिंगाजवळ ठेवा. नंतर अभिषेक करून पूजा अभिषेक करावा. रुद्राक्ष लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा कपाटात ठेवा किंवा घराच्या मुख्य दाराशी बांधा. असे केल्याने घरात भरभराटीला सुरुवात होते. घरात तुळशीचे रोप लावल्याने सुख शांतीसह सकारात्मक ऊर्जा वाढते. श्रावण महिन्यात घरात तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावून पूजा केल्याने सौभाग्य वाढते. शिवपूजेत तुळशीचा वापर करणे टाळा. तुळशीशिवाय घरातल्या अंगणात ईशान्य दिशेला बेलपत्राचे रोप लावणे शुभ मानले जाते. शिवपुराणात असं म्हटलं आहे की बेलपत्राचे झाड लावल्याने ते स्थान काशीसारखे पवित्र होते. तसेच घरातील दारिद्र्य दूर होते. एकशे आठ बेलपत्राने भगवान शंकराची पूजा करा. भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण करताना ओम साम सदा शिवाय नमः चा सतत जप करावा. यामुळे मनोकामना पूर्ण होतील आणि जीवनात सतत यश मिळेल. जर तुम्ही आर्थिक अडचणीमध्ये असाल किंवा तुमची आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यास दर श्रावणी सोमवारी उपवास करणे हा सर्वोत्तम पर्याय सांगितला जातो. शिवपुराणात उल्लेख केल्यानुसार बेलपत्राच्या पानाखाली ब्राह्मण आणि गरजू व्यक्तीला खीर खायला खीर खायला द्या. श्रावणी सोमवारी हा उपाय केल्याने व्यक्तीची गरिबीपासून मुक्तता होऊन अपार संपत्ती मिळू शकते. हा उपाय व्यक्तीला जीवनामध्ये सुख समृद्धी मिळवून देऊ शकते. त्यामुळे व्यक्तीला पैशाची कमतरता भासत नाही. श्रावणामध्ये बेलपत्राच्या झाडाखाली स्नान करणे फायदेशीर मानले जाते. शक्य असल्यास हा उपाय करणे अत्यंत फायदेशीर आहे. हा उपाय श्रावणातील प्रत्येक सोमवारी तुम्ही करू शकता. श्रावणामध्ये बेलपत्राच्या झाडाखाली स्नान करणे फायदेशीर मानले जाते. शक्य असल्यास हा उपाय करणे अत्यंत फायदेशीर आहे. हा उपाय श्रावणामधील प्रत्येक सोमवारी तुम्ही करू शकता. श्रावण महिना खास असल्याने या महिन्यात येणाऱ्या सोमवारला विशेष महत्त्व असते. या दिवशी बेलपत्राचे हे उपाय केल्याने व्यक्तीला मोक्ष मिळू शकतो आणि सर्व प्रकारची पापे देखील नष्ट होऊ शकतात. श्रावण महिना भगवान शिवाच्या पूजेसाठी खूप खास मानला जातो. यावेळी पूजेदरम्यान बेलपत्रावर एक हजार आठ वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र लिहून त्याचा जप करून ते बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करणे शुभ मानले जाते. हा उपाय करण्यापूर्वी संकल्प करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. ओम नमः शिवाय हा मंत्र लिहून त्याचा जप केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. मान्यतेनुसार असे केल्याने व्यक्तीच्या जीवनात आनंद येतो.
श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी हा उपाय केल्याने तुम्हाला जीवनातील दुःखापासून मुक्तता मिळू शकते. तसेच महादेवाचे आशीर्वाद देखील मिळतात. श्रावण महिन्याच्या सोमवारी पूजेदरम्यान हवन करावे. हवनाच्या साहित्यामध्ये द्राक्षाचा पाला समाविष्ट करावा. हवनाच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे फायदेशीर ठरते. असे केल्याने व्यक्तीला जीवनात यश मिळते, त्यासोबतच करिअरमध्ये प्रगतीही होते. बेलपत्राच्या पानांचा वापर करताना ती पाने तुटलेली असू नये. श्रावण महिना का असतो खास? तर पुराणानुसार समुद्रमंथन श्रावण महिन्यात झाले. त्यावेळी समुद्रमंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली. त्यापैकी तेरा रत्ने आपापसात देवदानवांमध्ये वाटली गेली. त्यात विषाचाही समावेश होता. हे हलाहल विष भगवान शंकराला देण्यात आलं होतं. भगवान शंकरानं गळ्यात हलाहल विष घातलं होतं. यामुळे भगवान शंकराचा कंठ निळा पडला. त्यामुळे भगवान शंकराला नीळकंठ म्हटलं गेलं. त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्याचा कोणताही मार्ग सुचत नव्हता. शेवटी शिवशंकरानं चंद्रदेवांना डोक्यावर धारण केलं आणि भगवान शंकराच्या मस्तकावर गंगा उतरली. तरीही तापमान कमी झालं नाही. तेव्हा भगवान शंकराला हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला. तेव्हापासून भगवान शंकराला जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धा सुरू झाली आहे. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जलाभिषेक करते. हे सगळं विधिवत केल्यास त्याचा शुभ लाभ मिळतो. इच्छापूर्तीसाठी पाण्यासोबतच दूध, दही, तूप, उसाचा रस, मध, गंगाजल, आमरस, साखर इत्यादींनीही शिवाचा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात पूर्ण भक्तिभावानं, श्रद्धेनं शिवशंकराची पूजा केली तर त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होते. शिवाला पाण्याने अभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि अडथळे नष्ट होतात. दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. उसाच्या रसाने अभिषेक केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, तुम्हाला समृद्धी प्राप्त होते. सुगंधित द्रव्यानं अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो. साखरेने अभिषेक केल्यास धनधान्याची भरभराट होते. आंब्याच्या रसानं अभिषेक केल्याने चांगली मुलं प्राप्त होतात. गंगाजलाचा अभिषेक केल्यानं मोक्ष प्राप्त होतो. शिवाला तुपानं अभिषेक केल्याने समृद्धी येते. तर तुम्हीसुद्धा अजून या श्रावणी सोमवारी तर तुम्ही जर या श्रावण महिन्यात हे जर उपाय केले नसतील तर आवर्जून हे उपाय तुम्ही श्रावण तर तुम्ही श्रावण संपण्याच्या अगोदर नक्की करा. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.